दोडामार्गमध्ये सार्वजनिक बांधकाम उपविभाग कार्यालयीन नवीन इमारतीचं उद्घाटन पालकमंत्री नितेश राणेंच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पालकमंत्री नितेश राणे काय म्हणाले पाहूयात.
आज आमच्या <clears throat> सार्वजनिक बांधकाम उपविभाग दोडामार्ग या कार्यालयीन इमारतीचं उद्घाटन आत्ताच माझ्या हस्ते झालं, हे सर्वप्रथम मी जाहीर करतो. हे कार्यालय केव्हा बांधण्यात आलं, कसं बांधण्यात आलं, काय त्याचं एस्टिमेट होतं आणि ठरलेल्या वेळेत काम पूर्ण झालेलं आहे. त्यासाठी मी सार्वजनिक बांधकामचे त्या इंगवले मॅडम आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आज हे जो कार्यालय आपण पाहतोय, किंबहुना गेल्या <clears throat> एक 6 महिन्यामध्ये, 1-1.5 वर्षामध्ये आपल्या सिंधुदुर्गामध्ये सार्वजनिक बांधकाम खात्याचे असंख्य महत्त्वाचे कार्यालय आपण उद्घाटन केलेले आहेत, उघडे झालेले आहे. मी काही महिन्या अगोदर कणकवलीमध्ये पण एकाचं उद्घाटन केलं, आज दोडामार्गचं करतो. ह्या सगळ्या कार्यालय आपल्या सिंधुदुर्गामध्ये येणं आणि आपल्या इकडच्या बांधकाम व्यावसायिक आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांना आपल्या सिंधुदुर्गामध्ये राहूनच आपला व्यवसाय आणि आपला सगळा कारभार करण्याची संधी मिळावी. त्याचबरोबर आमच्याही इकडच्या अधिकाऱ्यांना तेवढंच महत्त्व प्राप्त व्हावं ह्या दृष्टिकोनातून आमच्या म्हणजे बांधकाम खातं ज्यांच्याकडे होते आणि आमचे भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाण साहेबांचं आपण सगळ्या जणांनी खरं म्हटलं तर मनापासून आभार मानले पाहिजे. कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला इथे विचारा, त्याला कधी पहिलं काम असायचं त्याला थेट रत्नागिरीला जायला लागायचं. छोटे छोटे कागदपत्र लागायचे, ते प्रमुख अधिकारी रत्नागिरीला बसायचे आणि मग तिथे जाऊन त्यांचा सगळा कारभार व्हायचा. आमचे चव्हाण साहेब <clears throat> सार्वजनिक बांधकामचे मंत्री झाले आणि मग त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीची अडचण समजली आणि मग सिंधुदुर्गामध्ये राहूनच बांधकाम खात्याचा कारभार कसा सक्षम व्हावा ह्या दृष्टिकोनातून त्यांनी महत्त्वाचे निर्णय घेतले. आम्ही फक्त फीत कापण्याचं काम करतोय. खरं श्रेय आमचे चव्हाण साहेब आणि तेव्हाचे आमचे अजय कुमार सर्वगोड असतील आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यांचं खरं म्हटलं तर आपण सगळ्या जणांनी मनापासून अभिनंदन करायला पाहिजे. आपलं आयुष्य सुकर केलेलं आहे. नाहीतर पहिलं रत्नागिरी जाणं, आपल्या सगळ्याचा कारभार तिथून होणं आणि मग तिकडचा तो काय होतं, कसं चालायचं हे आपल्या लोकांना माहितीच आहे. आणि आता आपल्याला सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आपलं स्वतःचं बांधकाम खात्याचे ऑफिसेस इथे तयार होत आहेत.
अधिकारी इथे उपलब्ध होत आहेत. त्याच्यामुळे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रस्त्याचं जाळं अजून भक्कम करण्याचा मार्ग या ऑफिसच्या माध्यमातून, कार्यालयांच्या माध्यमातून निश्चित पद्धतीने सुकर होईल, एवढं मी आवर्जून तुम्हाला या निमित्ताने सांगतो. आता एक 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 रेस्ट हाऊस, जसे कणकवलीचा रेस्ट हाऊस बघितलं तर ते काय 5 स्टार हॉटेलच्या पेक्षा कमी नाही, तसंच आता यांना रेस्ट हाऊस बनत आहेत. आता रेस्ट हाऊस एवढे चांगले बनत असल्यामुळे <clears throat> आता ही मागणी आहे की हेही रेस्ट हाऊस तुम्ही चांगलं करा. मी निश्चित पद्धतीने आमच्या शिवेंद्रराजे भोसलेंशी बोलतो आणि ह्याच्यासाठी ही निधी उपलब्ध करून आपण इथलंही रेस्ट हाऊस चांगल्यातलं चांगलं बनावं, जेणेकरून आमचे महायुतीचे नेते मंडळी कधीतरी इथे एकत्र येऊन, आहे का ना नाडकर्णी साहेब, एकत्र येऊन वर जोर आहे थोडा शब्दावर, एकत्र येऊन आपण आता येणाऱ्या बैठकीमध्ये गणेश प्रसादजी ना, तुम्ही एकत्र येऊन इथे महायुतीच्या बैठका होतील, निवडणुकीची चर्चा होईल आणि मग निवडणुकीमध्ये महायुतीचा डंका कसा वाजेल तो सगळेचे सगळं म्हणजे हे बोलणार नाही, कार्यक्रम बोलणार नाही, पण प्लॅन तो त्या रेस्ट हाऊसमधून तयार होईल. म्हणून लवकरात लवकर त्याच्यात बनण्याचे लक्ष मी चेतन निश्चित पद्धतीने घालेन, एवढं नगराध्यक्ष साहेबांना मी ह्या निमित्ताने शब्द देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.